Hi Karan, hi. Karan hi. जेवण झालं का ताई? जेवण नाही झालं माझं. झालं झालं, जेवण झालं. करण, जेवण झालंय रे माझं. बोल, काय म्हणतोस? हाय हाय, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे लाईव्हवरती. Welcome, सुस्वागतम. नंदकिशोर हाय. झालं जेवण? तुमचं जेवण झालं का? हाय विनीत, कुठेस रे बाळा? विनीत बाळा, कुठेस तू? जेवण झालं का तुझं?
अरे असं खोटं का बोलता? मी नाही घेणार येणार खायला. <laughs> असं काही नाही, मी तोंडातून चुकून निघून गेलं नवनाथ माझ्या. जेवलो ताई. अच्छा, खूप खूप स्वागत आहे तुमचं नंदकिशोर. हाय प्रशांत, हाय, हॅलो. बोल, काय म्हणतोस? हाय शशांक. ताई, भाऊजी आलेत काय? हो, आले की केव्हाच. नमस्कार, जय श्रीराम. लाईक केले, धन्यवाद प्रशांत, धन्यवाद. सीताराम हाय, सचिन हाय. खूप खूप स्वागत आहे सर्वांचं लाईव्हवरती. Thank you Vineet. हा आपला इन्स्टा I D आहे, याला सगळ्यांनी सब फॉलो करा, ठीक आहे. राधे राधे, राधे राधे. हाय बोला की. हाय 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 रोहन, हाय. दामिनी कशी आहेस? मी मस्त अतुल, तुम्ही कसे आहेत? हाय वहिनीजी, हाय वे चेतन, हाय. ताई, दादा झोपले? नाही हो, जागे टी व्ही बघतायत ते. ताई नमस्कार, नमस्कार, नमस्कार. लाईक करा, subscribe. Thank you, thank you Prashant, thank you so much. जेवणामध्ये टेस्टिंग पावडर हे कसं ओळखायचं म्हणजे? मला कळलंच नाही तुला काय म्हणायचं नक्की. मॅम, ब्लॅक ड्रेस तुम्हाला भारी दिसतो. Thank you. ताई बोल अटॅक म्हणजे साधी गोष्ट नाही, यूट्यूब चॅनल बंद होऊ शकतं. बोट अटॅक म्हणजे साधी गोष्ट नाही. मला कळलं नाही नक्की विनीत तुला काय बोलायचं आहे. विनीत, तुला नक्की काय बोलायचं नीट सांग. स्वागत आहे, स्वागत आहे प्रथमेश तुझं लाईव्हवरती. Welcome, सुस्वागतम. Thank you, धन्यवाद. कुछ नहीं, नाराज क्यों होंगी मैं? हाँ, फालतू कमेंट कोणी करू नका कृपया. Thank you, thank you Atulji, thank you. Hi Sachin. आपकी कमेंट बन जाएंगे. हाँ, मैं हमेशा मुस्कुराती तो हूँ सत्यवान. तुम्हाला मराठी पण येते का? अहो मी मराठीच आहे हो सत्यवान. Thank you, thank you हितमान. मी पालघरची आहे. राधे राधे, राधे राधे अश्विनी. जेवण झालं का पब पाटलीन बाई? जेवण झालं तुमचं, झालं का? तुम्हाला नाम क्या? मैं महाराष्ट्र से पालघर से हूँ. मी पालघरवरून आहे. माझं नाव दामिनी आहे. Thank you Chetan, thank you. जय महाराष्ट्र. राजधानी सातारा खूप हर हर महादेव चंद्रा. तायडे जेवलीस का? हो, तुम्ही जेवले का सगळे सांगा. पालघरवरून आहे मी. हर हर महादेव, हर हर महादेव. Thank you, thank you Bhausaheb, thank you. आपल्या आई बहिणीचा आदर करून कमेंट करणे, जशी आपली आई बहीण तसेच इथे पण कोणती कोणाची आई आणि कोणाची पत्नी, कोणाची बहीण आहे त्याचा आदर करा. Thank you so much for support Prashant. ताई जेवण झालं का तुमचं? दिगंबर नाही, माझं झालं, तुमचं झालं का? ती मस्त स्क्रीनशॉट काढून ठेवला. कशासाठी चेतन? जर हे रिअल मेंबर्स असतील तर काय होणार नाही, पण जर हे सर्व रिअल नसेल तर यूट्यूब स्वतः चॅनल बंद करू शकतो, कारण एवढ्या कमी वेळामध्ये एवढे मेंबर्स कसे वाढतील? ही गोष्ट मला पण नाही माहिती नाही अजून विनीत. ही गोष्ट तर मला पण माहिती नाही अजून विनीत. काय प्रकरण आहे ते मला पण माहिती नाही अजून. नमस्कार सर्वांना. नमस्कार ताई. दादा कुठे आहेत? आहेत दादा, आहेत तिथेच. हाय हाय दरवन भगत, हाय, स्वागत आहे लाईव्हवरती. Welcome to स्वागत. अरे विनीत, तू असं बोलतो मला टेन्शन यायला लागलं आता. तू असं बोलतोस तर मला टेन्शन येऊन राहिलं बाप्पा. मी तर काहीच नाही केलं, मग असं का होतंय? आझाद. जेवण झालं तुमचं, झालं का देवराम? मी पालघरवरून आहे. विनीत बोल, विनीत. विनीत. जेवण करूनच बसते रे बाबा.
बोल बोल जयेश. शहापूरवाले स्वागत आहे. आहे थोडा वेळ, जास्त वेळ नाही लावला मी, थोडाच वेळ आहे. मी ज्या टीचरकडून ऑनलाईन क्लासेस घेत होतो त्या टीचरचे चॅनल क्लासेस घेत होतो त्या टीचरचे चॅनलला सुद्धा बोट अटॅक बोट अटॅक होत होते. त्यामुळे मला वाटतं आहे दोन दिवस तरी लाईव्ह घेऊ नका, कारण मला तर वाटत नाही की हे रिअल आहे. ठीक आहे, चालेल विनीत, मी तुझं नक्कीच ऐकेल. विनीत, मी नक्कीच दोन दिवस मी लाईव्ह आता बंद करणार आहे. ठीक आहे, मी बघते काय परिणाम होतोय का. ठीक आहे, बघूया आपण काय इश्यू आहे काय नाही ते. परत जर असं काय असेल तर विचार करावा लागेल मला पण, है ना.
जय महाराष्ट्र उमाकांत. तुम्हाला पण रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना. भाऊजींचा आवाज येतोय. हम्म. चला, आजचा आता थोडा उशीरच लाईव्ह, नंतर बंद करणार आहे मी. चला सगळ्यांना बाय बाय. आज जास्त चालेल चालेल, पाठव पाठव विनीत तुम्हाला. आणि मी पण लाईव्ह बंद करते आता, ठीक आहे. चला बाय बाय सगळ्यांना, उद्याच्या लाईव्हमध्ये भेटू. बाय.